Hello, welcome back to our channel Shwetu's Diary. सगळ्यांना हॅपी दिवाळी. I know Diwali होऊन गेलेली आहे, तरी पण माझा हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, कारण मी काही व्हिडिओज करून ठेवलेले होते, तर म्हटलं चला आपण ते शेअर करूया. तर हे आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी अशी रांगोळी केलेली होती. तर अशा प्रकारे ही झाली. लक्ष्मीची पावलं पण उंबरठ्यावर लावली होती, दिवे वगैरे लावले होती आणि अशा प्रकारे तुमची म्हणजे मी रांगोळी बनवली होती. आणि पहिल्या दिवशीचे हे आहेत, आपण जी ओवाळणी करतो ते. त्याच्यानंतर आमचा फराळ वगैरे झाला करून आणि आम्ही निघालो होतो बोरिवलीला स्काय सिटी मॉलच्या इथे. तिथे थोडीफार कपड्यांची, चप्पलची वगैरे अशी फुटवेअरची शॉपिंग केली. नंतर मग आम्ही खायला बसलो होतो. ॲक्च्युली भगत ताराचंद महाराजा भोग आहे तिथे दोन हे, पण तिथे खूप वेटिंग होतं म्हणून आम्ही फूड मॉलमध्येच खाल्लं. आणि पहिल्या दिवशी मी अशी ही रांगोळी काढलेली होती. नंतर रांगोळी झाल्यानंतर आम्ही गेलो होतो फटाके वाजवायला. काही फटाके घेतले. फटाके म्हणजे आपले नॉर्मलच आम्ही वाजवतो, चक्र, पाऊस वगैरे असे. आणि थोडीफार मजा म्हणून आम्ही हे घेतले होते. तर आमच्या सोसायटीमध्ये असा कंदील वगैरे मोठा लावलेला होता. त्याच्यानंतर मग मी परत फुलांची एक रांगोळी काढली होती, ती अशा प्रकारे झालेली होती. आपली भाऊबीज होती, पाडवा त्या दिवशीची होती ही. इथे मी लोकर जी क्रोशाचं जे असतं ना त्याच्यापासून गोंड्याची फुलं केलेली, त्याचं तोरण बनवलेलं. नंतर आपलं कॅन्डल होल्डर बनवलेला होता. हा जो गणपती आहे तो स्वराने स्कूलमध्ये गणपती मेकिंग होतं तेव्हा केलेलं. आणि हे पण स्वराने पिस्ताचं बनवलेलं होतं. एव्हरी इयर लक्ष्मीपूजनच्या दिवशी काकांच्या ऑफिसमध्ये पूजा असते, तर आम्ही सगळे तिथे गेलो होतो. पूजा चालू होती. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. मग घरी आल्यानंतर स्वराचे काही असे फोटोज वगैरे काढले. हा स्वराने गणपती बनवलेला होता. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरी पूजा वगैरे केली आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी परत खायला बाहेर गेलो होतो जेवणासाठी. आणि रात्री मग असेच आम्ही फोटो वगैरे काढले. सगळी अशी मजा मस्ती केलेली होती. हा आमचा घरचा कंदील. आणि भाऊबीजेचा हा दिवस आहे. भाऊबीजेच्या दिवशी सागर, सारांश, रचना घरी येणार होते. मग थोडंफार असं डेकोरेट केलेलं होतं, फराळ वगैरे असं ठेवलेलं, चॉकलेट्स वगैरे ठेवलेले. नंतर मग आम्ही इथे औक्षण करून घेतलं सागरचं आणि स्वराने पण सारांशचं केलं. तर अशा प्रकारे ही आमची भाऊबीज झाली होती. आणि ह्या वर्षी माझ्या आईकडे भाऊबीज होती. म्हणजे माझ्या आईकडे काय असं एव्हरी इयर अल्टरनेट डेज काकांकडे असते आणि रक्षाबंधन असतं ते आत्याकडे असतं. तर ह्या वर्षाला आमच्या घरी होतं, तर मग आम्ही ते संडेला केलेलं होतं. तर मग आम्ही संडेला तिथे गेलो होतो. तर असे थोडेफार फटाके वगैरे सगळे त्या दिवशी झाले आणि मग संडेला आता विक्रोळीला जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्या दिवशी पाऊस भरपूर होता, तुम्हालाही माहितीच असेल. आणि ही अशी स्वराने आणि सारांशने ती रांगोळी काढलेली आहे. इथे सगळे फॅमिली एकत्र येतो, काका, काकी, आत्या, माझे सगळे कझिन्स सगळे असे फराळ आणतात प्रत्येकाच्या घरचा आणि असा ठेवतो आणि मग ते खायला सुरुवात करतो. छोटंसं गेट टुगेदर होतं, दिवाळी सेलिब्रेशन पण होतं आणि भाऊबीजही असते. त्याच्यामुळे असे सगळे एकत्र आल्यावर सगळ्यांचं एकत्र फराळ खायला मजा येते. ही सगळी लहान मुलं, बच्चा कंपनी, म्हणजे माझे सगळे कझिन्सची मुलं वगैरे आहेत.
आणि इथे आम्ही सगळे आहोत. ओवाळणी केली, मग फोटो काढले. इथे आत्या आणि काका आहेत. सगळे असे बसले होते. ओवाळणी झाल्यानंतर सगळे ग्रुप फोटो वगैरे घेतलेला होता. आणि इथे मी आहे. मी सगळ्यांबरोबर फोटो काढलेले आणि सागरला ओवाळणी केली होती. शिवानी, चिंटू, चिंटू म्हणजे ऐश्वर्या. आणि मग इथे सगळा ग्रुप फोटो घेतलेला आहे. इथे सगळ्या माझ्या काकी आत्यांबरोबर आहे. असे सगळे आम्ही एकत्र बसलो होतो. आणि आम्ही दिन दिन दिवाळीवर पण असा छोटासा डान्स केलेला आहे, तो बघा तुम्ही. नंतर मग आम्ही सगळे खालती फटाके वाजवायला गेलो होतो. स्काय शॉट वगैरे पण होते, तेही वाजवले होते. चक्र, पाऊस वगैरे असे सगळे. आणि माझे मिनी ब्लॉग तुम्ही बघितलेच असतील, त्याच्यामध्ये हे मी सगळे व्हिडिओ शेअर केलेलेच आहेत. जर कोणी बघितले नसतील तर ते नक्कीच बघा, कारण ते माझे पहिले शेअर होतात, लाँग व्हिडिओ नंतर येतात. तर असाच व्हिडिओला मला सपोर्ट करत राहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.